भरलं वांगं म्हटलं की छान असं चमचमीत आणि झणझणीत असायला हवं. अवघ्या 5 ते 10 मिनिटांमध्ये झटपट कुकरमध्ये तयार होणारं चमचमीत असं भरलं वांगं कसं तयार करायचं हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी ही छान अशी गावरान काटेरी वांगी लहान आकाराची घेतलेली आहेत. ही अशी काटेरी जी वांगी असतात ती चवीला खूप छान असतात. आता हे वांग्याचं जास्तीचा हा जो भाग आहे देठाचा तो काढून घ्यायचा आणि हा मोठा देठाचा भागसुद्धा कट करून घेतला. त्याचबरोबर काटेसुद्धा मी कापून घेतलेले आहेत आणि सगळ्याच वांग्यांना हे अशी चीर देऊन घ्यायची आहे. देठाच्या थोडं अलीकडेपर्यंत चीर देऊन घ्यायची आणि आतल्या बाजूने एकदा पाहून घ्यायचं की कुठे वांगं किडकं नाही आहे ना. किडकं वांगं असेल तर तेवढा भाग काढून टाकायचा. सगळ्याच वांग्यांचे हे असे मी चीर देऊन काप तयार करून घेतले. आता एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आणि या मिठाच्या पाण्यात हे वांगी घालून घ्यायची आहेत. तसंच एक मध्यम आकाराचा बटाटासुद्धा उभ्या अशा 4 फोडी करून घेतलेल्या आहेत. आता हे झाकून आपण थोडा वेळ बाजूला ठेवू, तोवर आपण इथे एक वाटण तयार करून घेऊया. वाटणासाठी मी पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला मस्त डाग येईपर्यंत खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. साधारण एखाद दोन मिनिटांमध्येच शेंगदाणे मस्त असे भाजून झालेले आहेत. आता यामध्ये पाव वाटी किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, माझ्या लहान आहेत म्हणून मी जास्तीच्या घातल्या. अर्धा इंच आल्याचा तुकडा घातला, म्हणजे आलं आणि लसणाचा सुद्धा कच्चा वास असं परतून घेतल्यामुळे निघून जातो. खोबऱ्याचा रंग थोडासा बदलेपर्यंत, हलका सोनेरीसर येईपर्यंत मी हे परतून घेतलं. त्यानंतर मध्ये असं थोडंसं अर्धा चमचा तेल घातलं, त्यावर जिरे घालायचे. जिरे मस्त असे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर यावरती पाव चमचा हळद घालायची आहे. आपण सगळं वाटण आणि मसाले एकत्रितच करणार आहोत, त्यामुळे पाव चमचा हिंग घातलेला आहे आणि इथे लाल तिखट जे आपलं घरामधलं रोजच्या वापरातलं लाल तिखट असतं ते घातलं. 1 चमचा धना पावडर घातलेली आहे आणि हे सगळे मसाले एकदा परतून घ्यायचे. झटकेपट तयार होणारं हे वाटण आहे आणि भाजी पण मस्त चमचमीत होते. आता यामध्येच मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जेव्हा भाजी बनवतो तेव्हा आपल्याला कुठलेही मसाले, मीठ काहीही घालण्याची गरज लागत नाही. या वाटणामध्ये सगळं तयार झालेलं आहे. हे वाटण थंड झाल्यानंतर मग एखाद्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि मग यामध्येच आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. पाणी जास्तीचं वापरायचं नाही आहे, टोमॅटोला पाणी सुटतं आणि भाजीसुद्धा आपली छान चटपटीत चवीची तयार होते.
त्यामुळे मी टोमॅटो वाटणामध्येच घेतलेला आहे. मूठभर देठासहित कोथिंबीर घेतलेली आहे आणि अगदीच थोडंसं पाणी घालणार आहे, म्हणजे 1 ते 2 चमचेच पाणी इथे घालायचं आहे, कारण टोमॅटोलासुद्धा पाणी सुटेल. कमीत कमी पाण्याचा वापर करून हे वाटण तयार करून घ्यायचं. आता हे मी मिक्सरला फिरवून घेते. मस्त असं बघा घट्टसर आपलं वाटण तयार झालं आहे. आता ही जी वांगी आपण पाण्यामध्ये ठेवली होती ती अशी घट्ट पिळून घ्यायची आहे. यामध्ये अजिबात पाण्याचा अंश शिल्लक ठेवायचा नाहीये. आणि मग आपल्याला हे आपण जिथे चीर देऊन घेतलेलं आहे त्यामध्ये भरपूर असा गच्च भरून हा मसाला भरायचा आहे, म्हणजे वांगी खायलासुद्धा मस्त अशी चविष्ट लागतात. बघा आपण वाटणामध्ये अजिबात जास्तीचं पाणी वापरलं नव्हतं, त्यामुळे यामध्ये आपल्याला अगदी मस्त व्यवस्थित असं वाटण भरता येते. सगळ्याच वांग्यांमध्ये मी वाटण भरून घेतलेलं आहे. इथे एका कुकरमध्ये 3 चमचे तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये ही वांगी आपल्याला सर्वप्रथम तेलामध्ये अशी घालून घ्यायची आहेत. त्याचबरोबर बटाट्याचे कापसुद्धा मी असेच तेलामध्ये परतून घेणार आहे. वांगी ही अशी सुरुवातीला तेलामध्ये परतून घेतल्यामुळे ती चवीला खूप छान लागतात. आता ही आपल्याला अशीच तेलामध्ये हलकासा रंग बदलेपर्यंत आणि थोडीशी मऊसर होईपर्यंत परतून घ्यायची आहे. थोडं मी झाकण ठेवणार आहे, म्हणजे वांग्यामध्ये छान असा हा मसाला मुरला जाईल. पुन्हा एखाद मिनिटानंतर ही वांगी उलटपालट करून घेतली म्हणजे सगळ्या बाजूने वांगी छान अशी परतून होतील. पुन्हा साधारण अर्धा ते 1 मिनिटाची वाफ घेतली. 2 मिनिटांमध्ये वांगी छान मस्त अशी परतून झाली. त्यानंतर उरलेलं जे वाटण होतं ते असं वांग्यांच्या आजूबाजूला घालून घेतलेलं आहे आणि हे वाटण आता आपल्याला या वांग्यांमध्येच परतून घ्यायचं आहे. म्हणजे मस्त या तेलावरती सगळं वाटण परतलं जाईल, तसंच वांग्यांना सगळ्या बाजूने हा मसाला मस्त असा कोट होईल. बघा आत्ताच किती सुंदर रंग आलेला आहे. आपण सगळेच मसाले वाटणामध्ये घातले असल्यामुळे आपल्याला आता इथे कोणतेही मसाले घालण्याची गरज नाही. साधारण झाकण ठेवून झाकणावर पाणी ठेवलं आणि 1 मिनिटाची वाफ घेतली, त्यामुळे मसाले मस्त असे या वाटणामध्ये मुरले गेले. आता पाव चमचा गरम मसाला घातलेला आहे. सगळ्यात शेवटी गरम मसाला घातल्यामुळे गरम मसाल्याचा स्वाद यामध्ये मस्त टिकून राहतो. एकदा हे मसाले सगळे असे व्यवस्थित चमच्याने हलवून मिसळून घेतले. आता आपल्याला गॅस मध्यम करायचा आणि मध्यम आचेवरती झाकण लावून फक्त कुकरची एक शिट्टी करून घ्यायची. फक्त एका शिट्टीमध्येच आपलं भरलं वांगं म्हणजे अवघ्या 5 मिनिटांमध्येच बनवून तयार होतं. बघा आपल्या या ग्रेव्हीला टेक्स्चर किती सुंदर आलेलं आहे आणि बघता क्षणी खावंसं वाटतंय, इतकं छान आपलं भरलं वांगं तयार झालेलं आहे. हे भरलं वांगं वरण भाताबरोबर, भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर तर खायला अप्रतिम लागतं. चपाती, पोळी, फुलका कशाबरोबर पण खूप सुंदर लागतं. यावर भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे भरलं वांगं सर्व करण्यासाठी तयार आहे.
हे भरलं वांगं अगदी झटकेपट तयार होतं, त्यामुळे तुम्ही डब्यामध्ये सुद्धा हे भरलं वांगं अगदी सकाळच्या घाईगडबडीच्या वेळीसुद्धा बनवून देऊ शकता. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर Priyas Kitchenला सबस्क्राईब करा व बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. सबस्क्राईब करणं, बेल आयकॉन प्रेस करणं पूर्णपणे निशुल्क आहे. अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.